नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
चोरीचा गुन्हा दाखल करू आणि महिला दिनाच्या दिवशी अशी घटना घडते, कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे महाराष्ट्रात.
सगळ्यात महत्त्वाचं, राज्यामध्ये चुकीच्या पद्धतीने जे सरकार सत्तेमध्ये आलं त्या सरकारचा गृह विभागाचा कुठेही कंट्रोल राहिलेला नाही. ज्या पोलिसांकडं आपण आपले संरक्षक म्हणून पाहतो तेच जर भक्षक म्हणून होत असतील तर ही निंदनीय घटना आहे. आणि एका भगिनीचा जर आपल्या महिला दिनाच्या दिवशी जर अशा प्रकारे एखादा पोलीस चं वर्तन होत असेल तर ती अतिशय निंदनीय घटना आहे. आणि गृह विभागाचं जे कंट्रोल अपेक्षित आहे ते कंट्रोल राहिलेलं नाही. पाहिलं असेल संतोष देशमुखची घटना असो किंवा अशा अनेक घटना या राज्यामध्ये वारंवार घडत आहे. ह्या सगळ्या गोष्टीचं हे सरकारचं अपयश आहे सगळ्यात महत्त्वाचं.
औरंगजेबाच्या कबरीच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलंय काल की ती कबर हटवण्याची सगळ्यांचीच इच्छा आहे, मात्र काही कायदेशीर बाबी पडताळून पाहाव्या लागतील. आणि
आणि काँग्रेस सरकारच्या काळातच पुरातत्व विभागाने त्याला संरक्षण दिलं असं त्यांचं म्हणणं.
हे फक्त वेळ काढूपणा या सरकारचा चाललेला आहे. अरे तुम्हाला जर करायचं ठरलं, तुम्ही राज्याचं नेतृत्व करता, तुम्ही कुठला पण निर्णय घेऊ शकता आणि तात्काळ कारवाई करू शकता. आज पाहिलं असेल तुम्ही ज्या चुकीच्या गोष्टी त्याला कुठला कायद्याचा आधार नसताना तुम्ही राजरोसपणे करता, तुम्ही पोलीसचा बळाचा वापर करता, पोलिसांचा धाक दाखवून वापर करता. तर ह्या गोष्टी करणं अशक्य नाही. फक्त वेळ काढूपणा आहे, फक्त दाखवायचे दात एक आणि खायचे दात एक, ही अशी परिस्थिती या सरकारची आहे.
आपण मॅरेथॉन स्पर्धा घेतली, त्यामध्ये जी मुलगी प्रथम आली आहे तिला तिच्या शिक्षणाचा खर्च आपण हे केला आहे.
आमच्याकडं ही जी आज मॅरेथॉन स्पर्धा घेतली ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना समर्पित मॅरेथॉन स्पर्धा होती. शेतकरी माझा शेतकरी जागृत झाला पाहिजे ही यामागे भावना होती. त्यामध्ये विशेषतः जी महिलांमध्ये एक प्रथम क्रमांकाची जी मुलगी आली त्या मुलीचे आईवडील ऊस तोडणी कामगार आहे. आज श्रीगोंद्यामध्ये ऊस तोडणी करणारे कामगाराची मुलगी ती प्रथम आली आणि तिची आर्थिक परिस्थिती अतिशय दुबळी, तिला शिक्षणाला कुठलाच आधार नाही. त्या मुलीचा आजपासून आम्ही शिक्षणाचा सर्व खर्च आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून करणार आहे. ही आमची जबाबदारी आहे आणि ते आमचं कर्तव्य आहे, ते पार पाडणार आहे.
संतोष देशमुख.
बीडमध्ये संतोष देशमुखची घटना असेल किंवा काल बलात्काराची घटना असेल किंवा खोक्या नावाचा एक गुंड परत समोर आलेला आहे, तो प्रचंड मारहाण करतोय, हरणाची शिकार करतोय. बीडच्या कायदा आणि व्यवस्थेच्यावर काय सांग?
बीडमध्ये तर कायदा व्यवस्थाच राहिलेली नाही. तुम्ही पाहिलं असेल पुण्यामध्ये काही घटना घडल्यानंतर प्रत्येक चौका चौकात बोर्ड लागले होते का आमचं बीड नाही झालं पाहिजे. पण हे बीड जरी आज गुन्हेगारांच्या बाबतीत हे हिटलिस्टवर जरी दिसत असेल तरी राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी असे काही गुंड प्रवृत्तीचे लोक, राजकीय लोकांचं पाठबळ त्यांना आपल्याला पाहायला मिळत आहे.
माझं नका ना.
काही राजकीय नेते मंडळींच्या व्यासपीठावर सुद्धा राजकीय गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांचं जर पाठबळ, राजकीय लोकांचं पाठबळ जर अशा गुन्हेगारांना राहिलं तर गुन्हेगारी ही थांबणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं माझं तर म्हणणं आहे, गुन्हेगार हा कुठल्याही पक्षाच्या विचाराचा जरी असला तर तो गुन्हेगार आहे. त्याची गुन्हेगारी प्रवृत्ती थांबवण्यासाठी कुठंतरी ठोस पाऊल उचललं पाहिजे. पण तुमच्या राजकारणाच्या स्वार्थासाठी जर तुम्ही अशा प्रवृत्तीच्या लोकांना तुम्ही पुढं घालणार असाल तर हे आपल्या राज्यासाठी नव्हे देशासाठी घातक आहे. तुम्ही पाहिलं असेल नगर जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमात शिर्डी या ठिकाणी एका गुंड ज्याची तडीपारी झाली, ज्यावर अनेक वेळा हद्दपारी झाली, अशा गुन्हेगाराच्या हस्ते जर एखाद्या जबाबदार मंत्र्याचा सत्कार होत असेल तो त्या हारामध्ये आज तुम्हाला तो गुंड प्रवृत्तीचा माणूस दिसतो आणि त्यांनी जर त्या मंत्र्याचा संपर्क कार्यालय जर त्याच्या हस्ते उद्घाटन होत असेल तर अशा गोष्टी थांबल्या पाहिजेत. बीडची पुनरावृत्ती नगरमध्ये होण्याला सुद्धा वेळ लागणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं
संतोष देशमुखांच्या हत्येला 3 महिने पूर्ण झाले. धनंजय मुंडे जे आहेत त्यांना सह आरोपी करा अशी मागणी होत आहे. तुमचं काय मत आहे त्या संदर्भात?
जी सत्यता पडताळून त्या गोष्टी केल्या पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं. मग सत्यतेमध्ये भेक एखाद्यावर आरोप करण्यापेक्षा सत्यता पडताळून जर त्यामध्ये कुणी जरी कोणाचाही संबंध येत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
तुम्ही ZPचे जे आहेत CCTV footage मागवलेत, काय नेमकं उद्देश आहे? काय म्हणजे संसदीय का?
जिल्हा परिषद ही ग्रामविकासाची नाळ प्रत्येक गावागावापर्यंत, प्रत्येक घराघरापर्यंत घेऊन जाण्याचं काम जिल्हा परिषदच्या माध्यमातून होत असतं. जिल्हा परिषद ग्रामविकास हा एक कणा आहे आणि त्या जिल्हा परिषदचे शिओ आता सध्या प्रभारी कालखंड असल्यामुळे शिवनच्या हातात सगळे काही सूत्र आहे. ते जिल्हा परिषदेचे शिव कधी जरी जिल्हा परिषदमध्ये गेल्यानंतर एकच उत्तर ऐकायला मिळतं, आज VC आहे, आज मीटिंग आहे. अरे तुम्ही जिल्हा परिषदेचे शिव आहे, तुम्ही VC सुद्धा त्या तुमच्या कार्यालयातून घेऊ शकता. तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन मीटिंग तिथूनच तुम्ही अरेंज करू शकता. पण कधी विचारलं तर शिवसाहेब कुठं VCला गेले, कुठं मीटिंगला गेले. अरे तुम्ही जर अशा पद्धतीने जर कारभार चालणार असेल तर हे चुकीचं आहे. त्यामुळं मी त्या जिल्हा परिषदच्या त्या ठिकाणचे CCTV footage मागितले. मी तर मधल्या काळात जलजीवनच्या बाबतीत भ्रष्टाचाराची मागणी केली, काही सत्यता समोर आणण्याचा प्रयत्न केला, पण त्याच अधिकाऱ्याला, बडदे नावाच्या अधिकाऱ्याला जिल्हा परिषदेच्या शिवनी त्यांना पाठबळ दिलं, त्यांच्या पांघरून घालण्याचं काम केलं. तर ही चुकीची गोष्ट आहे. त्यामुळं मी येणाऱ्या संसदेमध्ये जलजीवनच्या बाबतीत मी केंद्रीय स्तरीय चौकशी समिती नेमण्याचा त्या ठिकाणी मी CR Patil साहेबांना भेटलो आणि त्यांना सांगितलं एक IPS दर्जाचा अधिकारी त्या कमिटीचा अध्यक्ष पाहिजे आणि ज्या जिल्हा परिषदचे शिव किती वेळा महिन्यात बसतात त्या बाबतीत सुद्धा मी संसदेत प्रश्न मांडणार आहे.
Okay, thank you, thank you.